ज्याचं नाव गॅल्व्हॅनोमीटर आहे. काय? गॅल्व्हॅनोमीटर. आता गॅल्व्हॅनोमीटर हे शब्द बघितले असतील तुम्ही. गॅल्व्हॅनोमीटर म्हणजे काय? असं मीटर जे काय करतं? फक्त इंडिकेट करते. ओके, तुम्ही बघितलं असेल अशा पद्धतीनं जी असलेलं एक मीटर, त्याला एक पॉइंटर, त्याला अशी स्केल आणि इथं खाली एक मिरर, अशा पद्धतीचं गॅल्व्हॅनोमीटर तुम्ही बघितलं असेल. त्याला दोन असे टर्मिनल्स असतात, एक काळ्या कलरचं आणि एक लाल कलरचं. काळ्या कलरचं म्हणजे काय? न्यूट्रल. आणि लाल कलरचं म्हणजे काय? फेज. फेज आणि न्यूट्रल फॉर एसी आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह फॉर डीसी. तर बघा, जी सफिक्स फॉर गॅल्व्हॅनोमीटर हा खूप महत्त्वाचा डिव्हाइस आहे. का बरं महत्त्वाचा आहे? कारण ॲमीटर आणि व्होल्टमीटर याच्याच पासून बनवतात. Okay, to construct ammeter and voltmeter we use galvanometer. तर बघा, थोडं थिअरी लिहून घेतलेलं आहे. तर बघा, galvanometer, it is a current indicating device. Okay, जे करंट इंडिकेट करते, जसं टेस्टर असते ना, टेस्टर पण काय करते? लाईव्ह करंट चेक करते, whether current is available or not, that has to be check with the help of tester. तुमच्या घरामध्ये तुम्ही टेस्टर बघितला असेल ना, एवढं एवढं असतं, त्याला एक बल्ब असतो, तो जर फेजमध्ये टाकला, बटन ऑन केलं तर काय होतं? बल्ब लागतो. असा तुमच्यामधून करंट फ्लो होतो. ओके, तर तेच काम गॅल्व्हॅनोमीटर करतं. पण नुसतं ते काम करतं का? नाही. तर ॲमीटर आणि व्होल्टमीटर बनवण्यासाठी त्याचा बेस लागतो, म्हणून गॅल्व्हॅनोमीटर तुम्हाला इथं डिटेलमध्ये शिकायचं आहे. तर बघा, it is a current indicating device. हे फक्त करंट इंडिकेट करते, करंट आला का नाही, बस. किती आलाय, कसा आलाय, कोणत्या डायरेक्शनला, it does not indicate. Okay, पूर्ण दाखवतं का? नाही. हा, पण त्याच्यापासून जे ॲमीटर आणि व्होल्टमीटर बनतात, तर त्यातलं जे ॲमीटर आहे ते काय करतं रे? करंट मोजते. ॲमीटर काय करतं रे? करंट मोजते. ओके, कशामध्ये? अँपियरमध्ये. ॲमीटर कसं लावतात? सिरीजमध्ये कनेक्ट करतात. व्होल्टमीटर काय करतं? व्होल्टेज मोजतं. कशामध्ये मोजतं? व्होल्टेजमध्ये मोजतं. ते कसं लावतात? पॅरलल मध्ये लावतात, लोडच्या पॅरलल मध्ये लावतात. ॲमीटर लोडच्या सिरीजमध्ये लावतात आणि ॲमीटर लोड व्होल्टमीटर लोडच्या पॅरलल मध्ये लावतात. तर हे आपण इथं बघितलं. आता बघा, कन्स्ट्रक्शन कडे. तर बघा, Faraday's law of electromagnetic induction already तुम्हाला माहित असेल. काय असते? दोन मॅग्नेट असतात, एक मॅग्नेटिक पोल पेअर असतात, एक एन पोल आणि दुसरा एस पोल. असे दोन पोल जर असे ठेवले आणि मधामध्ये जर एखादी कॉईल फिरवली तर त्या कॉईलला त्या फ्लक्स लिंक होतील. नॉर्थ टू साऊथ जाणाऱ्या फ्लक्स त्या कॉईलला लिंक होतील आणि त्या कॉईलमध्ये ई एम एफ तयार होईल. काय तयार होईल? इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स, इलेक्ट्रॉन को मोशन में लाने वाला बल.
अगर इलेक्ट्रोमोटिव फोर्स तैयार होगा तो करंट फ्लो होगा उससे. That means when a two magnetic pole pair are there and one coil is placed in between them, so then a flux is link on that conductor. Okay, आणि जर ती कॉईल फिरवली तर त्याच्यामध्ये काय तयार होईल? करंट तयार होईल. तर यालाच काय म्हणतात? Faraday's law of electromagnetic induction. तर काय म्हणतात Faraday's law of electromagnetic induction? Whenever current carrying conductor placed in a magnetic field, it experience a force. Whenever current carrying conductor placed in a magnetic field, it experience a force. अशाच पद्धतीनं दोन मॅग्नेटिक पोल पेअर मध्ये कॉईल ठेवली आणि त्या कॉईल मधून जर करंट गेला, कॉईल मधून जर करंट गेला तर टॉर्क तयार होईल. कॉईल मधून करंट गेला तर टॉर्क तयार होईल आणि जर कॉईलच फिरवली तर करंट तयार होईल. कन्सेप्ट बघा, जर कॉईल मध्ये बघा दोन magnetic pole pair N pole आणि एस पोल याच्यामध्ये जर कॉईल ठेवली आणि कॉईल फिरवली तर करंट तयार होईल, कॉईल फिरवली तर करंट तयार होईल. आणि समजा त्याला ऑलरेडी करंट दिला, फ्लक्स चालल्यात, करंट फ्लो व्हायला लागला तर त्याच्यामध्ये टॉर्क तयार होईल आणि टॉर्क तयार होऊन ते डिफ्लेक्शन देण्याचं काम करेल. टॉर्क तयार होऊन ते काय करेल? डिफ्लेक्शन देण्याचं काम करेल. ओके, तर Fleming's right hand rule for generation, it generate electricity, and Fleming's left hand rule for motoring action म्हणजे युटिलायझेशन. ओके, तर यातला फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल इथं आपण बघायचा. तर पहिले तर कन्स्ट्रक्शन बघू. दिसून राहिलं चित्र, लय सोपं आहे, हा लय सोपं आहे. बघा इथं काय दोन मॅग्नेटिक पोल पेअर, असं काही नाही तुम्ही पट्टी चुंबक सुद्धा घेऊ शकता, हर्षो मॅग्नेट घ्यावे असा काही रूल नाही, परंतु जर ते घेतलं तर रोटेशनला सोपे जाईल म्हणून त्याचा शेप अशा पद्धतीचा असतं, म्हणून ते मॅग्नेट जरा जास्त सुपेरियर असतात. विंडेज म्हणजे एअरचं फ्रिक्शन कमी होतं म्हणून ते मॅग्नेट घ्यायचे. So take two horseshoe magnet, दोन हॉर्शो मॅग्नेटचे पोल पेअर घ्या, मधामध्ये एक करंट कॅरिंग कंडक्टर ठेवा, म्हणजे याच्यामधून करंट फ्लो होईल अशा पद्धतीची कॉईल घ्या, नंबर ऑफ टर्न्स घ्या त्याचे, आणि ते कुठं ठेवा? कोरवर, आयर्न कोरवर असे वाउंड करा, गुंडाळा. ओके, आणि आता हे काय करा? सस्पेंड करा. ओके, लटकवा ते कशामध्ये? बिअरिंग मध्ये. ओके, दोन बिअरिंग मध्ये. आणि इथं काय मिरर आहे. मिरर काय करेल? मिरर काय करेल? पॉइंटर जे इंडिकेट करणार आहे ते पॉइंटर ऑब्झर्वेशनल एरर होऊ न देण्याचं काम मिरर करेल. इथं खाली मिरर असतं बघा. त्याच्यानंतर हे फॉस्फरस ब्रॉन्झ वायर आहे. ओके, हे सस्पेंडेड करण्यासाठी वापरतात, बऱ्याच ठिकाणी स्पिंडल सुद्धा वापरतात. ओके, काही ऍप्लिकेशनला, काही गॅल्व्हनोमीटरला इथं तुम्हाला स्पिंडल दिसेल. त्याच्यानंतर हेलिकल स्प्रिंग ही कंट्रोलिंग टॉर्क प्रोव्हाइड करण्याचं काम करते. जे पॉइंटर डिफ्लेक्ट होतं ना त्याला अपोजिट टॉर्क तयार करण्याचं काम कोण करतं? हेलिकल स्प्रिंग करते. आणि स्क्रू, आता स्क्रूच्या जागेवर पॉइंटर असतो बऱ्याच वेळेस, पॉइंटर काय करतो? तुमचं रिडिंग दाखवण्याचं काम करतो. ओके, तर so this is a construction of galvanometer. तर बघा, it consist of horseshoe shape permanent magnet and a moving coil is placed between them and it is suspended in phosphorus bronze wire. Okay, आता बघा, mirror is connected to show the proper measurable value. Okay, आणि आयर्न बार कोर असा ठेवलेला असतो की त्याच्या भोवती ती वाईल कॉईल बाउंड होते. आता बघा, लक्ष द्या. जर समजा तुम्हाला माहिती आहे, एनकडून एसकडे काय जातील? फ्लक्स जातील. एनकडून एसकडे फ्लक्स जातील, because you know that magnetic flux are passing from north pole to south pole. आता आपण याला टर्मिनलला सप्लाय दिला. इथं दोन टर्मिनल असतात, त्याला आपण सप्लाय दिला. सप्लाय दिला तर काय होईल? याच्यामधून करंट फ्लो होईल आणि याच्यामधून करंट फ्लो झाला तर ह्या कॉईल मधून करंट फ्लो होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल काय म्हणतो? Fleming's left hand rule: Hold the left hand in a such a way that forefinger, middle finger and thumb are mutually perpendicular to each other. If forefinger denote the direction of flux, middle finger denote the direction of current, then thumb denote the direction of motion. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, आता माझ्या बोटाकडे लक्ष द्या. तर फ्लक्स अशा जाऊन राहिला, फ्लक्स अशा जाऊन राहिला इकडून तिकडं, करंट असा फ्लो होऊन राहिला, करंट असा फ्लो होऊन राहिला. त्यावेळेस टॉर्क तयार होणार आहे. टॉर्क, ओके, टॉर्क परपेंडिक्युलर तयार होणार आहे आणि ही परपेंडिक्युलर टॉर्क काय करेल रे? इथं डिफ्लेक्शन देण्याचं काम करेल. आणि डिफ्लेक्शन दिलं की तुम्हाला ते अशा पद्धतीने मिरर मिररच्या वर स्केलवर रिडिंग भेटेल. इथं लक्षात, असा सोपा कन्सेप्ट आहे गॅल्व्हॅनोमीटरचा. आता समजा हे गॅल्व्हॅनोमीटर जर समजा करंट मोजायला लागलं, ओके, याला जर करंट सप्लाय दिला तर हे ॲमीटरचं काम करेल. ते जर पॅरलल लावलं आणि त्याच्या अक्रॉस व्होल्टेज अप्लाय करेल तर ते व्होल्टमीटरचं काम करेल. आणि अशा पद्धतीने galvanometer act as ammeter आणि galvanometer act as a voltmeter हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. ओके, तर त्याच्यामुळे याची.